त्याच्या हाईटच्या याच्यावर शिकार करतो दोन ते तीन फुटाची उंचीची शिकार करतो लहान मुलांना सर पाण्याचं पाणी भरणार जे आता आहे शेतकरी समजा लावलं कदाचित त्याला बचाव करण्यासाठी काय काय उपाययोजना उपाययोजना हेच आहे आपल्याला का बाबा आपण वाफला हे करतो तर चालता फिरता थोडस खकारण किंवा दांगडू करणं हा हुकल म्हणजे जेणेकरून त्या माणसाला हे होऊन जाईल त्या बिबट्याला आभास होईल कुणीतरी मनुष्य येतोय तो आपली जागा हा चेंज करून टाकतो तो तरी कोणी माणसाचा भास होतोय बा किंवा मोबाईल वरती गाणे लावणे मोबाईलवरती गाणे लावलं त्याला असं वाटतं की एक पेक्षा दोन तरी माणसं जास्त आहे भजन वगैरे कीर्तन लावतात जसं की चार पाच माणसाचा आवाज येतो ना त्या भजन गाण्यामध्ये तर असं वाटतं की किती चार पाच माणसं येतो तो आपली जागा दिशा चेंज करून घेतो तो तर शक्यतो आपल्या जनावर याच्यावर अटॅक माणसावर करतच नाही तो कारण तिची शिकार मी तुम्हाला पहिलेच बोललो की दोन ते तीन फुटाच्या अंतरावरती तिची शिकार राहते कदाचित त्याला अटॅक कधी होतो का माणूस चुपचाप आहे चुपचाप बसलेला आहे आणि खाली वाकून काम करतोय वाकून त्याला असं वाटतं की किंवा कुत्रा आहे चार शिकार चार पायाची शिकार आहे ना तिची दोन पायावर कधीच शिकार करणार नाही बट दोन पायावर उंच जनावर असला कधीच नाही एखादा बैलावर जनावर जेव्हा होतो ना अटॅक तो बसलेला राहतो आणि झोपेल राहतो त्यावेळेस तो पाठीमागून मागून येऊन फटका मारतो जसं वळला जनावर का तो नरडा धरतो आणि नरडा धरल्यानंतर काय होतं की त्याला रक्तच निघतो हे रुमाल जे उपरणा म्हणलं जसं तर रात्रीच्या वेळेस तुमचं उपन्ना दे इकडं तसं हा उपाना आपण गळ्यात असं बांधतो फक्त असं टाकतो कदाचित समजा आपल्यावरती हल्ला झाला आणि त्यांनी धरलं त्याची जबान इतकी सेन्सिटिव्ह राहते का तो लगेच सोडून देणार का त्याला हे उपाय जबान कपड्याचा लगेच लगेच सोडून देतो कारण आजपर्यंत जेवढे बी घटना झालेल्या जेवढं ज्याच्या गळ्यात उपरणा दुपट्टा साडीचा पदर हे पूर्ण वाचलेले आहे ज्याच्या गळ्यात नाही ते समजा हे झालेले आहे घटना झालेली आहे अशा दुर्घटना झालेल्या त्याच्यामुळे हा गळ्यात उपरन वगैरे रात्रीच्या वेळेस जेवणाचा डबा वगैरे शेतात जेवणाचा डबा नाही मग आपल्याला शेतात जायचं समजा मासा आणि मासा आणि त्याचा काही संबंध नाहीये दुसरी गोष्ट का तुम्ही शेतात समजा आपल्याला इथं नेहमी नेहमी यावं लागतं तर आपला मीर टायर घ्यायचा वेस्टेड टायर वेस्टेड टायर मोटरसायकलचा त्या टायराला थोडं तोडून घ्यायचा असं चार बोटाचा आणि त्याच्यामध्ये जिवंत आपल्या मिरच्या ज्या वाळलेल्या मिरच्या राहतात लाल मिरची त्या बुकटी निर करायची अख्ख्या मिरच्या भरायच्या त्याच्यामध्ये आणि एका साईडला लावून द्यायचं म्हणजे ते कचवा अगरबत्ती सारखं जळत राहतो एक ते दोन तास त्याचा ठसका एक ते दोन मध्ये पसरतोय आणि त्या पसरल्यामुळे तुमचे डुक्कर हारणी येणं बंद होतात कारण डुक्कर पाच किलोमीटर पासून शोषण क्रिया राहते डुकराची म्हणजे आपण काहीतरी मक्का पेरली काहीतरी पेरलं समजा त्या वासाने ते रानडुकर येतात आणि डुकरामुळे काय होतं हा पाट मोठी मागं त्यांच्या शिकारीसाठी येतो खाद्यासाठी त्यांच्या प्राण किंवा कुत्रे भटकी कुत्रे यांच्यासाठी हा शिकारीसाठी येतो आणि त्याच्यामुळे तो जवळ येतो आणि माणूस कदाचित का कामाला लागला का खाली वाकून आलं तर त्यावेळेसच अटॅक होतो पण अटॅकच्या अगोदर बचाव कारण तो वन्य प्राणी कितीतरी तरी मला मुक्क जनावर आहे तो समजू शकत नाही पण आपण समजू शकतो आपला स्वतःचा बचाव म्हणजे चालता बोलता समजा चालता चालता आपण दोन बी असले तर गप्पा मारणे जोरजोराने बोलणे किंवा मोबाईलवरती शिंगल असले तर मोबाईलवरती बोलणे हाच आपल्यासाठी बचाव आहे आणि तसं आलडावडं करून त्याच्या पाठलाग करूनही पाठलाग दिसला ताबडतोब त्याच वेळेस कळवायचं की बाबा अशा अशी घटना झालेली आहे आपल्या इकडे कधी वन्यप्राण्याचे काही शिकार झाले त्यात वेळेस आम्हाला तात्काळ सांगा त्यावेळेस आपण ट्रॅप कॅमेरे वगैरे काहीतरी असे लावू शकतो कारण पिंजरा लावलं शक्य राहत नाही कारण पिंजरा लावल्यानंतर नागपूरला त्याचा प्रस्ताव पाठवा लागतं आणि नागपूरला पाठवल्यानंतर तिथून जेव्हा परमिशन येईल त्या ठिकाणी काय घटना झाल्या याच्यावर विचार केला जातो शासनाचा आणि त्यावेळेसच ते आपल्याला परमिशन देतात परमिशन दिलं तरी ते जोपर्यंत पिंजरा त्या ठिकाणी ठेवलेला आहे शेतकरीला वावरता येत नाही काम करता येत नाही किलोमीटरच्या मनुष्याला जाता येत नाही आणि पिंजरा लावला कदाचित त्या ठिकाणी काही घटना झाली कारण पिंजरा लावताना आम्ही पूर्ण गावात दौंडी वगैरे याच्यामुळे सांगतो की त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये पिंजरा लावलेला आहे जाऊ नये जेणेकरून काही घटना झाली तर शासन जिम्मेदार राहत नाही त्याच्यासाठी पिंजऱ्याचा आपण हेच निवेश फक्त आपला बचाव चालतं फुरतं बोलणे करणे हेच आपलं त्याच्या अधिक काळ एका जागेवर नाही राहू शकत तो त्याच्यामुळे चिंता करण्यास की काय कारण आपलं क्षेत्र असा ऊस असायचं नाही कारण तो टाकळी भाग हातनूर बाग ह्या भागाला जिथं पाण्याचा जास्त क्षेत्र आहे बाजूला त्या ठिकाणी केळीची बाग नाही इथं काही जास्त ऊस नाही तीन किलोमीटर मी आगमी बी नाही पत पता नाही नाही टायर नसतील तर